ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ श्री dyaneshwari, अध्याय नववा. तरी अवधान ऐकले दीजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे. हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. परी प्रौढी न बोलो होजी, तुम्हा सर्वज्ञांच्या समाजी. देयावे अवधान हे माझी विनवणी सलगीची. का जे लळयाचे लळे सरती, मनोरथाचे मनोरथ पुरती. जरी माहेरे श्रीमंते होती तुम्हा ऐसी, तुमचे या दिठी वेयाचिये बोले. सासिन्नले प्रसन्नतेचे मळे, ते सावली देखोनी लोळे श्रांतुजी मी. प्रभू तुम्ही सुखामृताचे डोहो, म्हणोनी आम्ही आपुलिया स्वेच्छा बोलाओ. लाहो येथही जरी सलगी करू बिहो, तरी निओ केपा. ना तरी बालक बोबडा बोली, वा कुडा बिचुका पाऊली. ते चोज करुणी माऊली रिझे जेवी. तेवी तुम्हा संतांचा पढियावो, कैसेनी तरी आम्हावरी हो. या बहुवाळुकिया जी आहो सलगी करीत. वाचुनी माझिये बोलतिये योग्य ते, सर्वज्ञ भवा दृश्य श्रोते. काय घड्यावरी सारस्वते पढो शिकीजे. अवधारा आवडे तेसना घुंगरू, परी महातेजी न मिरवे काई करू. अमृताची या ताटी ओगरू, ऐसी रससोय कैची. हा हो हिमकरासी विंजणे, की नादा पुढे आई कवणे. लेणियासी लेणे हे कही आथी. सांगा परिमळे काय तुरंबावे, सागरे कवणी ठाई नहावे. हे गगनची याड आघवे, ऐसा पवाड कैचा. तैसे तुमचे अवधान धाये, आणि तुम्ही म्हणा हे होये. ऐसे वक्तृत्व कवणा हे जेणे रिझा तुम्ही. तरी विश्व प्रगट प्रगटीतिया गभस्ती, काय हाती वेनन किजे आरती, का चुळोदके आपापती अर्घ्युने दिजे. प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती, आणि मी दुबळार्ती तुझे भक्ती. म्हणोनी बोल जरी गंगावती, तरी स्वीकाराल की. बालक बापाचे ताटी रिगे, आणि बापा तेची जेवू लागे, की तो संतोषलेनी वेगे मुखची ओढवी. तैसा मी जरी तुम्हा प्रती चावटी करीतसे बालमती, तरी तुम्ही संतोषिजे ऐसी जाती प्रेमाची असे. आणि तेणे आपुलेपणाचे निमोहे, तुम्ही संत घेतले असा ओहे. म्हणोनी केलिये सलगीचा नोहे आभारू तुम्हा. अहो तान्ह्याचे लागता झटे, तेणे अधिकची पान्हा फुटे. रोषे प्रेम दुणवटे पढ्यंत याचेनी. म्हणौनी मज लेकुराचेनी बोले, तुमचे कृपाळूपण निदैले. ते चेईले ऐसे की जाणवले, या लागी बोलिलो मी. एरवी चांदिणे पिकविजत आहे चेपणी, की वारया धापत आहे वाहणी. हा हो गगनासी गवसणी घालिजे केवी. ऐका पाणी ओथी जावे न लगे, नवनीती माधुता न रिगे. तेवी लाजिले व्याख्यान निगे देखोनी जयाते. हे असो शब्द ब्रह्म जिये वाजे, शब्द मावळले या निवांतु निजे. तो गीतार्थु मराठी हा बोलिजे हा पाडुकाई. परी ऐसी आहे मज दिवसा, तो पुढती याची एकी आशा. जे धिटिवा करुनी भवादृशा पढ्यंत या होआवे. तरी आता चंद्रापासून निवविते, जे अमृताहुनी जीवविते. तेणे अवधान की जो वाढते मनोरथा माझिया. का जे दिठिया तुमचा वरुखे, तै सकळार्थ सिद्धी मती पिके. एरवी कोंभेला उन्मेषु सुखे, जरी उदास तुम्ही सहजे तरी अवधारा. वक्तृत्वावधानाचा होय सारा, तरी दोंदे पेलती अक्षरा प्रमेयांची. अर्थ बोलावी वाट पाहे, तेथ अभिभावोची अभिप्राया तेविये. भावाचा फुलवरा होत जाये मतीवरी. म्हणोनी संवादाचा सुवावो ढळे, तरी हृदयाकाश सारस्वते ओळे. आणि श्रोता दुश्चिता तरी वितुळे मांडला रसू. अहो चंद्रकांतू द्रवता खीर होये, तरी ते हातवटी चंद्रिकी आहे. म्हणून वक्ता तो वक्ता नव्हे श्रोते निविळ. पर्याता मुते गोड करावे, ऐसे तांदुळी कास्या विनवावे. साई खडियाने काही प्रार्थावे सूत्रधारा ते. तो काय बाहुलियाची काजा नाचवी, की आपुलिये जाणीवेची कळा वाढवी. म्हणून आम्हा ठेवा ठेवी काय काज. तव श्री गुरु म्हणती काय जाहले, हे समस्त ही आम्हा पावले. आता सांगे जे निरूपिले श्रीकृष्ण देवे. येथ संतोषोनी निवृत्ती दासे, जी जी म्हणोनी उल्हासे. अवधारा श्रीकृष्ण ऐसे बोलते जाहले. मामेकं शरणं व्रज, मामेकं शरणं व्रज, मामेकं शरणं व्रज.